नमस्कार मित्रांनो, मुंग्या जरी आकाराने एवढ्याशा चिमुकल्या दिसत असल्या तरी त्या कशा प्रकारच्या इंजिनियरच्या बाप आहेत हे अशी सुंदर कलाकृती पाहून सिद्ध होते. मुंग्याचे घर असणाऱ्या वारुळाची निर्मिती हे कामगारी मुंग्यांच्या अनेक पिढ्याच्या श्रमाचे फलित असते. वारुळाच्या आतील भाग बोगदे व सज्जे यांनी व्यापलेला असतो. स्थापत्यशास्त्रासाठी एक धडा ठरू शकेल अशी रचना वारुळाच्या आतील भागाची असते. जगभर मुंग्याच्या वारुळाचे विविध उपयोग केले जात आहेत. पूर्वीच्या काळी शेतकरी वारुळाच्या सहाय्याने भूगर्भातील पाणी शोधत होते. तसेच वारुळाच्या मातीचा उपयोग शेतकरी वर्ग औषधासाठी, शेतीतील उत्पन्न वाढीसाठी आणि घर बांधकामासाठीही करत होते. मुंग्या केवळ मातीचे कणच वर आणत असल्यामुळे जमिनीवरील वारुळाचे मनोरे मातीच्या सूक्ष्म चिवट कणांचे बनविलेले असतात व ते वारुळाच्या आतील तापमानाचा समतोल आणि आवश्यक ती आर्द्रता राखण्यास मदत करतात. या बोगदे आणि सज्जामध्ये मुंग्याच्या अनेक पिढ्या एकत्र नांदत असतात. आपल्या घरात जशा खोल्या असतात तसे वारुळाच्या आत खूप छोटे छोटे कप्पे असतात. हे कप्पे वेगवेगळ्या बोगद्यांनी जोडलेले असतात. याचा उपयोग मुंग्याच्या बाळांसाठी संगोपनगृह, अन्न साठवणुकीचे कोठार, थकलेल्या कामकरी मुंग्यांसाठी विश्रांतीगृह अशा अनेक प्रकारासाठी केलेला जातो. तसेच प्रत्येक कामासाठी वेगळा कप्पा. बाळांची काळजी घेणाऱ्या कामकरी मुंग्या त्यांना ऋतुमानाप्रमाणे पुरेशी ऊब देण्यासाठी वारुळाच्या उबदार भागात इकडून तिकडे हलतात. दिवसाच्या वेळी कामकरी मुंग्या संगोपनगृहातील अंड्यांना उबेसाठी वारुळाच्या मनोऱ्याजवळील कप्प्यामध्ये नेतात आणि रात्री त्यांना परत खालच्या बाजूला आणतात. वारुळाच्या आतील बोगदे व सज्जे यांच्या आकारमानानुसार त्यात सामावलेल्या मुंग्या यांना विचार केल्यास त्यांनी उपलब्ध जागेचा किती सूक्ष्म विचार करून उपयोग केल्याचे लक्षात येते, जो स्थापत्यशास्त्रासाठी एक धडाच आहे. वारुळ तयार करताना <clears throat> कामकरी मुंग्या जमिनीखालील खोदत जातात आणि निघालेली माती जमिनीवर आणून त्यापासून वारुळाची निर्मिती करतात. कोरड्या वातावरणात गांडुळाचे अस्तित्व नसते. तिथे जमिनीवरचा वरचा थर सुपीक करण्याचे काम गांडुळाच्या 10 पट वेगाने मुंग्या व वाळवी याच करतात. मुंग्या हेक्टरी 33,655 किलोग्रॅम माती दरवर्षी नव्याने तयार करतात. जमिनीवरील पालापाचोळा कुजविण्याचे काम मुंग्या करतात व त्यात अडकलेली पोषकद्रव्ये मोकळी करतात आणि पिकांना सुयोग्य वाढीस आवश्यक असलेली पोषकद्रव्ये पुरवतात. जमिनीवर जागोजागी मुंग्यांनी तयार केलेले वारुळ सदृश उंचवटे जमिनीवर आच्छादनाचे काम करून मातीतील ओलावा टिकून ठेवतात. मुंग्यासारख्या लहानशा जीवाचे आपल्या दैनंदिन व्यवहारात नगण्य अस्तित्व असले तरी ते त्यांचे व्रत निष्ठेने सांभाळून एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या ब्रीद वाक्याप्रमाणे आपले कार्य प्रामाणिकपणे करत राहतात.
म्हणूनच नागपंचमी या सण साजरा करत असताना नागराजाबरोबरच वारुळाचीही पूजा शेतकरी महिला आवर्जून करतात. पूर्वीच्या काळी वारुळाच्या साह्यानेच शेतकरी भूगर्भातील पाणी शोधत होते. वारुळाच्या जमिनीवरील भागापेक्षा जमिनीच्या आतील भागातील मातीमध्ये सर्व पोषक द्रव्याची मात्रा जास्त आढळून येते. त्यामुळे मुंग्या किंवा वाळवी यांनी टाकून दिलेल्या ओसाड वारुळांचे मोल शेतकऱ्यांसाठी विशेष असे आहे. आपण हे जे वारुळ पाहत आहात हे निपाणी आणि माळेवाडी रस्त्यावरील तलावाच्या शेजारील हे वारुळ आहे. अतिशय सुंदर असे वारुळ आहे. गेल्या आठवड्यामध्ये पाऊस पडल्यामुळे याचं सौंदर्य थोडंसं कमी झालेलं आहे.